दैनंदिन तणावपूर्ण जीवनशैलीतून मुक्त होण्यासाठी योग हा हमखास उपाय असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपूर इथं जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाच्या अमृत महोत्सवी आंतरराष्ट्रीय योग संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. योग ही भारताची प्राचीन चिकित्सा पद्धती असून ती केवळ शरीरासाठीच नाही तर मन, आत्मा आणि चेतनेच्या संतुलनासाठी देखील उपयुक्त असल्याचं त्यांनी म्हटलं. योगाच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या उपचारशक्तीचा गौरव करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वसुधैव कुटुंबकम या संकल्पनेतून जागतिक योग दिनाला जागतिक स्तरावर मान्यता मिळाली असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाच्या सातत्यपूर्ण कार्याचा गौरव करत गेल्या पंचाहत्तर वर्षात योग सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्याबद्दल संस्थेचं त्यांनी अभिनंदन केलं. मंडळाच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त सात ते नऊ नोव्हेंबर हा तीन दिवसांचा योग संमेलन आयोजित करण्यात आलं आहे.